महाराष्ट्राचे हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेबांचा, वसंतराव नाईक साहेबांचा, महाराष्ट्राचे हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेबांचा.
वसंतराव नाईक साहेबांच्या पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते झालं, काय सांगाल?
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचं अनावरण आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या हस्ते झालेलं आहे. खरं म्हणजे वसंतराव नाईक हे फक्त कुठल्या एका समाजाचे नसून त्यांनी महाराष्ट्रासाठी काम करताना या अठरा पगड जाती जमातीच्या शेतकऱ्यांसाठी जे कार्य केलेलं आहे त्याच्यामुळं या महाराष्ट्राच्या इतिहासात त्यांचं एक अग्रगण्य स्थान कायम आहे आणि ते कायम राहील. आणि म्हणून या महापुरुषाचा पुतळ्याचं या ठिकाणी अनावरण झालं, त्याचा आम्हा शहरवासियांना प्रचंड आनंद झालेला आहे, संपूर्ण समाजाला आनंद झालेला
अं, पुतळ्यासाठी विशेषतः बंजारा समाजाने फार संघर्ष केला, त्याच्यानंतर ते यश प्राप्त झाले. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
आहे. निश्चितपणे बंजारा समाजाचे जे प्रमुख नेते होते त्यांची गेल्या खूप वर्षापासून मागणी होती. हा हा जो पुतळा होता, हे जे स्मारक होतं, हे रोडवर आलं होतं आणि रोडमुळं या स्मारकाच्याही अडचणी होत्या, नागरिकांच्याही अडचणी होत्या, पण या सर्वांच्या मागणीला यश आलं आणि आपले आपल्या संभाजीनगरचे नेते अतुलजी सावे यांनी विशेष प्रयत्न केले आणि बंजारा समाजाच्या सर्व नेत्यांसोबत त्यांना सोबत घेऊन माननीय मुख्यमंत्र्याकडे गेले. या मुख्यमंत्र्यांसा या पुतळ्यासाठी जी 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 काही परवानगी लागते ते परवानग्या सगळ्या उपलब्ध करून घेतल्या आणि राज्य शासनाकडून याला निधी उपलब्ध करून या महाराष्ट्रातलं एक भव्य दिव्य असं स्मारक या ठिकाणी उभं राहिलेलं आहे.
या निमित्ताने बंजारा समाज बांधवांना आणि शहरवासियांना काय आव्हान करता?
बंजारा समाजवासियांचं आव्हानाच्या बाबतीत असं म्हणता येईल की बंजारा समाजानं खरं म्हणजे केवळ बंजारा समाजच नाही तर महाराष्ट्रातली तमाम जनता या पुतळ्याकडे पाहून त्यांचा आदर्श घेऊन आपले एक हरित क्रांतीचे प्रणेते जे महाराष्ट्रातली शेती त्यांनी विकसित केलेली आहे त्या शेतीचा विकास हा पुतळ्याकडे पाहून अधिक झाल्याशिवाय राहणार नाही.
ओके, धन्यवाद.